शास्त्रीय संगीताला वाहिलेल्या इंडियन क्लासिकल म्युझिक उर्फ इनक्लॅम या यूट्यूब चॅनलतर्फे ‘शब्दांपलिकडच्या सुरांची साद’ हा सदुसष्ट अनिबद्ध स्वरूपातील रागांचा लोकार्पण सोहळा रविवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महर्षी स्त्री शिक्षण संस्थेच्या Doctor Bhanuben Nanavati College of Architecture for वुमन्सच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. हे लोकार्पण संगीताचार्य डॉक्टर विकास कशाळकर, पुण्यातील गांधर्व महाविद्यालयाचे प्राचार्य पंडित प्रमोद मराठे आणि बी एन सी एचे प्राचार्य डॉक्टर अनुराग कश्यप यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. हे सर्व राग अनिबद्ध म्हणजे शब्द, ताल व साथ संगीताशिवाय केवळ कंठसंगीतातील स्वरांमधून जगभरातील भारतीय शास्त्रीय संगीतप्रेमींसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत, असे इनक्लॅमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र करंबेळकर व सृजनात्मक संचालक राजू तांबे आणि अंकिता तांबे यांनी सांगितले. ते म्हणाले की विशेषतः तरुण पिढीमध्ये भारतीय शास्त्रीय संगीताची गोडी लागावी यासाठी या सदुसष्ट रागांचे खास तयार करण्यात आलेले दृकश्राव्य स्वरूपातील मुद्रण पुढील पिढ्यांसाठी कायमस्वरूपी उपलब्ध करून दिले जाईल. त्याची झलक म्हणून निवडक बारा रागांचे सादरीकरण प्रसिद्ध गायिका अनुराधा कुबेर आणि श्रुती देशपांडे यावेळी करणार आहेत. इनक्लॅमने तयार केलेल्या या रेकॉर्डिंगमध्ये सदुसष्ट रागांचे शुद्ध गायनात एकोणतीस गायकांनी केले असून त्यामध्ये सुप्रसिद्ध गायक महेश काळे, शौनक अभिषेकी, रघुनंदन पणशीकर आणि जयतीर्थ मेवुंडी यांचाही समावेश आहे. तर या सदुसष्ट रागांमध्ये भटियार, कापर गौरी भैरव, कामोद, बिहाग, नंद, मारू बिहाग इत्यादी गायले आहेत. यासंबंधी बोलताना डॉक्टर करंबेळकर म्हणाले की हे सर्व पारंपरिक राग जेव्हा निर्माण झाले तेव्हा ते अनिबद्ध म्हणजेच खयाल व बंदिशी सोडून आणि तालवाद्यांशिवाय सादर केले जात असावेत. त्यातून त्या त्या रागांमधील स्वरांचा थेट आस्वाद घेताना ते आल्हाददायक वाटत असे. यातून भारतीय शास्त्रीय संगीताची आदिम भाषा अबाधित ठेवणे शक्य होत असे. तोच आधार घेत आम्ही हे सर्व राग साथसंगीत व शब्दांशिवाय मूळ स्वरांच्या सुगम भाषेतच खास करून ध्वनिमुद्रित केले आहेत. यातून शास्त्रीय संगीताबाबतचे प्रेम व त्यातील गोडी तरुण पिढीस लागेल व शास्त्रीय संगीतासंबंधी ते बोजड अवजड असते असे अनेक गैरसमज दूर होण्यास मदत होईल. तसेच त्यातील निर्भळ आनंद सर्वांनाच घेता येईल.
अनिबद्ध संगीत जे म्हणतात त्यातला प्रकार की याला ताल पण नाही आहे आणि याच्यात अनिबद्धची पुढची स्टेज की शब्द पण नाहीत, फक्त सुरांवर त्या रागाचं भावविश्व त्या आर्टिस्टने तयार केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे एकोणतीस गायकांनी गायले, मग त्याच्यामध्ये महेश काळे आहेत, रघुनंदन पणशीकर आहेत, पंडित शौनक अभिषेकी आहेत, पंडित जयतीर्थ मेवुंडी आहेत आणि सगळे ए हाय ग्रेड किंवा इंटरनॅशनल किंवा ह्याचे प्रतिष्ठित गायक त्यांनी भाग घेतला आहे. आणि याचे सदुसष्ट राग आम्ही रेकॉर्ड केले आहेत वेगवेगळे आणि त्याच्यामध्ये ते कालचक्राप्रमाणे आहेत, म्हणजे चोवीस तासाचं टोटल रेकॉर्डिंग आहे की सकाळी पहिल्या रागाने सुरुवात जी झाली, जर कोणी ऐकायचं ठरवलं, जे शक्य नाही आहे हे मलाही पटते, परंतु सकाळचे राग अर्ली मॉर्निंग, त्याच्यानंतर दुपारचे राग, दुपारच्या नंतरचे संध्याकाळचे राग किंवा संधिकालाचे राग, रात्रीचे राग, उशिरा रात्रीचे, मध्यरात्री, मध्यरात्रीनंतर असे आपण जे ढोबळमानाने आठ प्रहर मानतो, एक्झॅक्टली प्रहरांचा हिशोब न करता पण त्या प्रकारे त्यांची मांडणी करून चोवीस तास नॉनस्टॉप क्लासिकल म्युझिक आहे आणि याच्यामध्ये कुठेही शब्द नाही आहे.